सांगते. येस, तर आम्ही परत एकदा निघालेलो आहोत फार्म हाऊसला. तीच फॅमिली, तोच जल्लोष आणि तीच मजा. जाम मजा येणार आहे, कारण की काल रात्रीच प्लॅन झाला का सगळ्यांनी निघायचं आहे. काल रात्री म्हणजे झोपताना प्लॅन झाला का आपण सगळे जायचं आहे आणि सगळी निघाली आहेत. अलिबागला चाललो होताच, अलिबागला चाललो होताच आणि फार्म हाऊसला चाललो. आणि आजचा मौसम पण एकदम पावसाचा आहे, जाम मजा येणार आहे. एंडपर्यंत बघत राहा, जाम आम्ही पण मजा करणार आहोत. जेवढा दाखवता येईल तेवढा मी सगळा दाखवेन. सो येस, एंडपर्यंत कनेक्ट राहा. आणि अजून एक दोन गाड्या आहेत, त्या म्हणजे वरून जाणार आहेत आणि आमच्या उरणमधून बोट लागते करंजामधून आणि 15 मिनटात अलिबाग असं आहे आमचा. तर आम्ही सगळी पोरं बोटीतून चाललो आहोत आणि बाकीच्या दोन गाड्या बाहेरून चालल्या, की जास्त पब्लिक आहे. मग आम्ही ठरवला बाकीच्या सगळ्या गाडीतून जा आणि आम्ही सगळी पोरं पोरं इथून बोटीतून जाऊ. तर चला बघूया कसा काय प्रवास होतोय. आता आम्ही जेवतोय. पिंकूनी मस्त ग्रीन चिकन बनवला, भात बीत बनवला, सगळी तर जेवतोय आणि मग आता निघतोय. हो ना. बाबा माझे बाबा, आई तुझं आली नसती तर तुला बघला असता मी. खंडू. फ्लॅश मार बाबा बाबा, अजून चमकायला लागलो. गाईस, तर अर्धी लोक ना गाडीतून गेलेली आहेत, म्हणजे भाऊ, साऊ, सोनालीताई, परी आणि दोन पोरं आमची. आता दुसऱ्या गाडीत आहेत. भाऊ फ्लॅश मारली इथं इथं इथं. म्हणजे आता पिंकू, दिवेश भाऊ, आमची मम्मी कांचूबाई आणि <laughs> आणि पागोटची आई आणि सोनू अशी दुसरी गाडी निघते. आणि आम्ही सगळी पोरा पोरा चाललो आणि बोटीनी, म्हणजे हर्षल दादा, मी, केपीटी.
सेफ्टी एअरबॅग.
<laughs>
हमने कुछ बोले?
नाही आई, म्हणजे ते जरासा हा एक मॅटर आहे, तर ते आम्ही <laughs> सगळे चाललोत आणि असं हसायला नाही पाहिजे, पाटील आहे ना, चुकीचं आहे. <laughs> तर चला, आम्ही आता इथून निघतोय. रिक्षातून जायचा का स्कूटीवरून? बाईकवर?
तुला रिक्षान पाठवतो.
चालेल, मी रिक्षातून चालू. नाही नाही, आता बाईकवरून चालू आम्ही करंजाला आणि मग करंजाला तिथं चौबल शीट.
चौबल शीट. तू चालव.
मी डोक्यावर बसतो तुझ्या.
आणि तू माझ्या डोक्यावर बसशील.
दृष्टीला पुढे घ्याशील, खाली बसतो.
तू डिक्की. तर असं आम्ही चाललो करंजापर्यंत. तिथून मग बोट येईल, मग बोटीवरून 15 मिनिटात आम्ही पोचू रेवसला आणि तिथे आम्हाला व्हिडिओ करायची आहे आणि व्हिडिओ काढणार आहे हर्षलदा. तर कसा नाचत होता र, मी तेच असं पाठी करून करून बघतो. तर चला, इथून निघतोय आपण. कोणच्या थांबलो? हा हा मम्मी.
तर आम्ही पुन्हा एकदा निघालेलो आहोत फिरायला, एका महिन्यात दोनदा. आणि आम्ही आता चाललेलो आहोत चुकीच्या रस्त्याने का ते?
नाही नाही, बरोबर आहे, हायवे.
आम्ही हायवे वरून चाललेलो आहोत आणि मागून बघू शकता the cutest one.
Wow, भारी वाटतंय.
पाय आले तुफान किती, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
गाईज, बोटीत बसलोय आणि हे बघा.
ती बाई भिजली असते.
कोण? हा, पुरा पाऊस. हा, सेफ आहे. भारी वाटतंय. कसला भारी वाटतंय, एक नंबर भारी वाटतंय र.
चिंग भिजली.
ओ, इथं नाही नाही दुष्ट, मला तुझी चिंता आहे. इथं उलटलीस तर.
इथं माझी चिंता कर, तिकडे पाणी पडतंय.
आले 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 आले. येस, काय? दिवेश भाऊंचे.
डिस्क.
नाही पाण्यामध्ये, नाही पाहिलं कधी, नाही पाण्यामध्ये, नाही पाहिलं कधी, तिला जंजिरा दाखवल का?
ते मामाकडे गेले पेजारीला ना तिथे.
तिकडं सिंग.
हे आपलं आपलं येडा.
आले तुफान किती जितना सोडली
आता आलेल बघ, आता आलेल बघ, आता आलेल बघ.
आणि या लाटा बघा, आणि या लाटा बघा. तर आम्ही आलेलो आहोत साता समुद्र पार अलिबागला.
आणि थांब ना, मर्सिडीज येऊ दे ना इथपर्यंत.
आणि या लाटा बघा.
आणि या लाटा बघा. आणि तुम्हाला मी सांगू इच्छिते की हा काम दोन वेळा झाला, परत गंजला, परत बांधला, परत गंजला, म्हणजे हा काम अजून चालू आहे. मी एवढीशी असल्यापासून हा काम बघत आहे. तर आपण आलेलो आहोत अलिबागमध्ये आणि आम्ही चालतो आहोत, चालतो आहोत, चालतो आहोत, चालतो आहोत.
आणि चालतच राहू.
आणि या लाटा बघा.
आणि पिंकू बघा.
या लाटा बघा.
अरे यार.
ए,
पहिला कोण गेला का त्यांना चिक्क्या सांगायच्या. आईला दाखवते हो अलिबागचा. तुम्ही
Where is our Mercedes and BMW? Oh, there! <laughs> Oh wow, so cool. Mercedes. Wow, I'm so happy. BMW. जागा होईल का?
तुमचा
पिंकूचं लग्न आहे ना, पिंकूच्या लग्नाच्या निमित्ताने कणकेश्वरला.
लई मारी रे.
हा, मग तेव्हा
भाऊ तिकडे रीच बिंच आहे का नाही?
मग तू अरे.
कशाला आहे?
पिंकू.
ते कुठं चालतात? पायाला आणायला गेले ना वाटतं.
बाबा बाबा.
हे बघ. या लवकर या.
या लगेच इकडे या.
नारंगीला या.
मग काय,
नारंगीला ना, नारंगीला समान.
जे बघितली आकाशी सपने झाले पुरी.
हाय हाय. हं. हा, मस्त मस्त.
ही नागमोडी वाट डोंगर.
आता तुमचे काकाचे मामाचे पोरांना बिरांना कुठल्या कुठं जायचं असेल फार्म हाऊसला, योच फार्म हाऊस आमच्यासाठी.
पायल, इथून धावते खाली आणि घसरते खाली. लय व्हिडिओ चालेल.
रॉकीला का
रॉकीला, रॉकीला.
ओ ढुचकडूस.
मला आता समजतं भाऊजी किती पडले.
हर्षद.
पिंकू.
पायल घे.
अशा प्रकारे गाईज आम्ही खूप कम्फर्टेबल बसलेलो आहोत. हे बघा, आवरी जागा आहे तरी पण बोलतोय.
कम्फर्टेबल,
आवरी जागा आहे आईस पैस तरी पण.
यो गाव आहे हे बाई इथं.
कम्फर्टेबल.
आणि दिवेश भाऊ काहीतरी बोलत. कोण दिवेश भाऊ?
विंक्या.
तो विनक्या रे आमचा विनक्या मामा तो.
ए, सारंगला आपण किती वेळा आलेलो. जयपूर मम्मीकडं, रेशमा मम्मीकडे, इकडेच ना
लोकांचा तो फार्म हाऊसला आणला.
हा हा,
रे भाऊ.
कोण?
अरे तो फार्म
फार्म
आता तो तिकडे लंडनला गेली.
हाऊस बघ ना विंक्या.
तो केपीडीने प्लॅन फ्लॉप केला आपला.
अच्छा अच्छा, हा मग तर आता आम्ही पोहोचलेलो आहोत लगेचच फार्म हाऊसला आणि आता
सुमित भाऊ, सुमित भाऊंचा चालले जाईल.
तो लंडनचा मामीचा.
बस. तर चला, आता आपण पोहोचतोय आणि आमची एक गाडी पण पोहोचते. पायलला घेतली, म्हणजे आमची दुसरी पायल, तिला घेतली.
इथून 2 मिनिटावर लंडन.
लंडनचा ये मामीचा.
येस, लंडनला चाललो गाईज. लास्ट इयर आम्ही पॅरिसला गेलेलो, यावेळी आम्ही लंडनला.
आणि इथं वेस्ट इंडिज बोललं की
चला, पोहोचल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवतोय कसं काय आहे.
लंडनचे रस्ते थोडा.
लंडनचे रस्ते कसे थोडेसे वाकडे तिकडे मोडी आहेत जराशा, पण ठीक आहे, चालतंय आम्हाला.
नागमोडी वळणे.
नागमोडी वळणे. तर चला, तिथे पोहोचल्यानंतर बघूया. मॅगडी,
नाही. KFC.
कॅप्सी माझी आणि बघूया कसं, कारण की आमची कशी BMW थोडीशी थोडीशी
जरा चांगली आहे.
ती कशी म्हणजे चुकून ही गाडी आली. आम्ही BMW आणि मर्सिडीज मागवलेली, पण त्याच्यात थोडासा प्रॉब्लेम झाला. काय you know कसं तर इकडचे इकडचे
BMW थोडासा गरम खूप होतोय.
ड्रायव्हरचा फोन नाही लागला काय?
रस्ते ना, ते थोडं ड्रायव्हरचं थोडं
पायल जरा थोडस.
Work in progress.
Issue थोडं झालं ड्रायव्हरचं, सो त्यामुळे मग ते ड्रायव्हर नाही आले, मग आम्हाला ही गाडी पाठवली. It's okay, चालेल. बघूया, फार्म हाऊसला पोहोचूया.
पायल जंगलात आलोत बघ.
आपण पायल.
शूज घातले तर मी कसं चालू?
चला मामा, सर्विस खूप आवडली.
ओ गॉड, BMW बरोबर आहे. इथे BMW अटकली असती, त्यामुळे त्यांनी हा सोपा मार्ग आमच्यासाठी काढला. ठीक आहे, चालेल.
आणि या रस्त्यांवरच्या लाटा बघा.
हो, मी काय बोलतोय दिवेश भाऊ, आपल्या त्या ड्रायव्हरला फोन करून सांगा की तुम्ही तिथेच थांबा 2 दिवस.
हो ताई, इकडं.
बापरे,
बाबा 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 बाबा.
आले तुफान किती.
जरा चला चला सोबत.
कसली?
अशी पण धावत धावत येतात, नंतर मग ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ टाकून.
इथं कोसलून जाऊ.
What was that?
नदी आहे ती बोलत. नदी आहे का खाली? ताई, भाऊ, नदी गेली का खालून?
Oh my God.
असते का? असते.
भेटणार तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. इकडे नको बघू, तिकडे आंबे.
आहे का साऊंड आहे? आहे, आहे.
का पण का पसारा केला पण आले आले जरा स्वच्छ दिसू दे ना.
लवकर इकडं, अरे इथे ये. भरलाय. काकू बघ तिकडे.
पिकलेलं नाही वाटतं.
पिकलं ना अर्ध ते, आता पडायला आलं ना.
ते बघ तिकडं बघ ते आंब.
हा.
आता चिखलान जाशील तुम्ही. यांची शेताची जागा आहे वाटतं ना.
त्यांना समजेल ना?
भाऊ.
हे त्यांना ते नाव बोलणं समजतं.
हे चला. गाईज.
म्हशी. रात्री आपण जाऊ आणि जो कोणाला नकळत तिथून आंबे आणले
आणि जो जो आंबा त्याला भेटल
त्याला
त्याला हालत ठेवलेली आहे.
ना बाबांनी तर घरची जिरा तेल पण बनवून आणलाय.
द्या, भाऊ द्या. आंबा चोराची प्लॅनिंग
एक केपीटी एक बांब आणून ठेव, बाबाला लागेल.
हे बघा, इथं आम्ही स्टे करणार आहोत आणि तिथं बघा कसलं आंब लागलं. तुम्हाला दिसते का नाही काय माहिती, पण जाम भारी.
आणि ना इथं पण एक आहे, तिथं इथं विहीर आहे, स्विमिंग पूल आहे.
जास्त भाऊच वाटत तो.
हा.
पाऊस नाही जमा आपल्याला.
अरे नाही बाबा, अरे बाबा नाही.
अरे बाबा, अरे बाबा.
नको, आपल्याला हाकलवतील आधी फुकाट.
ए.
अरे कांचू, कांचू नाव असं बघ. कांचू नाव.
खाली बसा, खाली बसा अर्धे.
हा, घे घे खाली.
काय काय थंड आहे? सायली, तू येऊ नको, नाही तर इकडे गडबड होईल. सायली नाही, पाहू काय? लय सगळी लोडेड
ए ए पायल, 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 गडबड नको.
अरे अरे अरे.
किती नाटक, किती नाटक.
आता कसं वाटतंय?
डिचकी डिचकी.
कपाल काला काला असतंय. ते किती कपाल काला काला दिसते का?
ती मेकअप लावायला गेली बघ.
ते पण पाण्यात पवासाठी.
लिपस्टिक.
ते पण पाण्यात लागली होती मी. अरे
<laughs>
अरे लेडीज आहे. अरे ती नॅचरल ब्युटी आहे, ते पाण्यात पाहून पाहून ते नॅचरली असं झालं. असं होतं रंग कधी कधी.
हा, भारी वाटतं इथून.
इथं ना धुरी केली आहे, म्हणजे कसा रात्रीचा मच्छर नको यायला ना म्हणून, म्हणजे असा सगळीच सिस्टम आहे. आणि मेन आमचा एक काय बोलतात, एक अंश
व्यक्ती अंश.
एवढा सगळ्यांमधून एक असा अंश असा बाहेर पडलेला, तो आता येतोय. म्हणजे आमचा सज्जा the vlogger, the mini vlogger तो येतोय. तर त्याची सगळं वाट बघतो आम्ही. जरा चहा ठेवलाय ना, चहा ठेवलाय ना?
छान आहे.
नाही ना, संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे एकीकडं.
चिकन मॅरिनेट केलेलं आहे आणि मका उकडलं.
चला आपण तिथं जाऊन बघूया.
Okay. Oh my god.
दे नेतोय.
चल, प्रत्येकाला एक एक.
मी नेते.
हा
रेसिपी बाय स्वतः सुमित पाटील.
सुरी ए
सुमित पाटील मग.
मम्मी
काय हेल्प पाहिजे भाऊ?
काय नको, काय बी नको.
मसाला
ती सुरी दे ना.
टोपान.
टपान मॅरिनेट.
काय नाही.
भाऊ, करू का काय हेल्प?
नाही नाही, नको जा.
खायचं काम कर फक्त, जो नेहमी करते. खरा बोल, खरा बोल.
कधी कधी.
का लिपस्टिक लावली? का ब्लश लावला?
अरे ते पाण्यामध्ये पोहून पोहून नॅचरली तो हे आलाय.
पण पकडे.
चल
दाखव ए.
अरे का बरं?
केकडे साहेब, द केकडेच आमच्या शेतामध्ये, you know, आमच्या शेतामध्ये मुझे पण येतात, खूप एक्सपेन्सिव्ह.
आणि खूप एक्सपेन्सिव्ह.
आणि तो लागलेला आहे सजेस्ट स्थळ्यांच्या हँड्स मध्ये, खूप स्वीट.
आणि त्याच्यावर नजर पडली तुळशीच्या पानांची.
जसे पाठीची नजर पडली आणि मी ते पकडलं,
आणि मग ते त्यांचं
आणि I be like, "आ, खेकडा खेकडा, चिबोरी चिबोरी."
grab केलं.
कवरा त्यांना अंडी
एक साईज सजेस्ट स्थळ आहे.
आणि खेकडा प्लस अंडा. देखो रे खेकडा,
याचा वास बघू.
खेकडाच खेकडा, पांढरा पांढरा खेकडा.
तर गाईज रात्र झालेली आहे आणि सगळे इथे जेवायला बसलेली आहेत. वाव, गुड्ड्या भिजलास ना? हा गुड्ड्या, शी शी, दिवेश भाऊ बोलला, मी नाही बोलला, दिवेश भाऊ बोलला.
अरे म्हणजे जाणं का आला? अरे अरे मस्ती
अरे
I
करते,
अरे सॉरी सॉरी.
I I I I.
मस्ती करते.
आता आवरे लोकांना, आवरे लोकांना तिथं. गाई इथं सगळे जेवायला बसलेले आहेत.
हा हा, आणि मी एकटा हगायला.
तुझ्या मुले एडिट करायला लागते मला ब्लॉग.
पायल हम्मी खास का
हा सजा
अरे उद्या ते लोकांची काय पोरांना नजर लागेल, काय लागेल.
एकदाच्या खाली काय आहे?
हा पोरी भेटली ना मला आता.
आणि
भाजी.
चवळीची भाजी.
तोंडा बघा किती भारी.
यांचा तिघींचा उपास आहे गाईज.
ए वहिनी किती असतात मग चवळी भाजी करतो ना.
अँगल बघा,
अंकल बघा
12 नंतर खाणार आहे इथे बघ, बागडे खाणार.
12 नंतर
बागडं नुसतं सपाट होणार.
डुचुकडूस. सजा काय होते सजा?
मला होते
म्हणजे तुमची
आणि आम्ही ना कपडे बदलले नाही काय की परत एकदा आम्हाला जायचंय.
आमचा उपास चालू आहे,
माराची आहे,
डुचुमडूस
आम्ही एकटाच गेलोय.
माराची आहे.
उडी डुबकी डुबकी डुबकी.
की डुबकी.
आणि हे बाकीच्या बी सगळे कपडे बदललं काय रे, परत चेंज करू शकतो.
पैसा कसा वसूल होईल?
हा मग ठीक आहे.
हा, नाव काय आहे? एकदा याल,
एकदा एकदा येऊन तर बघा.
सॉरी, एकदा येऊन तर बघा.
या हॉटेलचं नाव या
हॉटेल हॉटेल.
तर या फार्म हाऊसचं नाव आहे एकदा येऊन तर बघा असं नाव आहे. हे बघा, हे बघा,
क्यूट
अरे बघ इथं आहे बघ, पाहिलं बघ इथं आहे बघ, तो बघ.
मस्त आहे, छान आहे ना?
गोंडस गाल
दाखवला.
पिता होय.
तर परत एकदा आम्ही चाललेलो आहोत डिशकुडस.
सुकारा परा पूस.
सध्या तू काय पण करतो रे.
गाईज हे बघ, याला कोलब्या पाहिजे. कावऱ्या घाल्या 8-9 पागल.
ए!
आता आम्ही चाललो, आता आम्ही चाललो swimming pool, pool swimming pool swimming, swimming pool, pool pool swimming.
Payal, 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 table के नीचे
नीचे क्या है? नाही रे, नाही रे, नको रे, माझा भाऊच आहे यार.
तो पाठी कप आहे.
अरे येतंय का नाही जाल्यान?
ताई.
आडवी करू का?
गाईज, दरवेलीप्रमाणे आम्ही आलेलो होतो ट्रिपला आणि आम्ही सगळ्या बायकावी आमचे कॉस्ट्युम घातलेले आहेत. ढन टडन, टर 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 टर. बाई या बायका नाही इथं. आणि अशा प्रकारे जस्ट मी आता दृष्टीच्या फोनमध्ये व्हिडिओ काढत होतो आणि तिचा स्टोरेज फुल झालेला आहे. व्हिडिओ एंड करते. आपण भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. आज तुम्हाला ब्लॉग कसा वाटलाय ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे बोला रे, कमेंट करून सांगा. आता सर्वजण बोलतील गुड नाईट. हा, गुड नाईट.